बंगालच्या 24 परगणा जिल्ह्यातील एक गरीब तरुण उत्तर प्रदेशमधल्या मेरठ शहरात एका सराफा दुकानात कामाला लागलेला होता. गेल्या अनेक महिन्यांपासून तो मोठ्या इमानदारीने काम करत असल्यामुळे मालकाचाही विश्वास या साहिल नावाच्या तरुणावर बसलेला होता. अशातच त्याच्या मालकाने मेरठ शहरातल्या कबाडी बाजारातल्या असलेल्या एका दुकानदाराकडून सोन्याची एक वस्तू आणण्यासाठी त्याला सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान पाठवलेलं असतं. तो तरुण तिथे जातो आणि कबाडी बाजाराच्या दुकानांच्या वर असणाऱ्या इमारतींवर त्याची नजर पडते. त्या इमारतींवर उभ्या असलेल्या अनेक सुंदर मुली त्याला वर येण्यासाठी इशारे करत असतात. अशातच तो वर जातो आणि त्याच्यासोबत एक अशी घटना घडते की ज्याचा कुणी विचार देखील केलेला नसतो. नेमकं त्याच्यासोबत काय घडलंय हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. कबाडी बाजारातल्या त्या वेश्या वस्तीतील गॅलरीमध्ये अनेक मेकअप केलेल्या सुंदर मुली साहिलच्या दृष्टीस पडतात. त्या मुलींना पाहून तो गुंग होऊन जातो आणि त्या इमारतीच्या पायऱ्या चढून तो वर जातो आणि तिथे एक महिला सोफ्यावर बसलेली त्याला आढळते. ती महिला साहिलला समोर उभ्या असलेल्या 15 ते 20 मुलींमधून एक मुलगी निवडण्यास सांगते. तेव्हा तो सर्व मुलींना काळजीपूर्वक निहाळत असतो. अशातच त्याची नजर एका मुलीवर येऊन थांबते. तो चेहरा त्याच्या थोडा ओळखीचा असल्यासारखं त्याला वाटू लागतं. म्हणूनच तो त्याच मुलीला पसंत करून तो रूममध्ये घेऊन जातो. त्या मुलीसोबत रूममध्ये जाताच तो नीट तिचा चेहरा निहाळतो, तर ती मुलगी त्याची बहीणच निघते. ही तीच बहीण असते जी बंगालमधल्या 24 परगणा जिल्ह्यातून काही वर्षांपूर्वी शाळेत जाताना अचानक गायब झालेली होती. बहीण आपल्या भावाला पाहून जोरजोरात रडू लागते. आपल्यावर इतक्या वर्षात या वेश्या व्यवसायात कसे अत्याचार झाले हे आपल्या भावाला सांगू लागते. पण जास्त गोंधळ होण्यापूर्वीच साहिल आपल्या बहिणीला शांत करतो, कारण बाहेर असणाऱ्या लोकांना आतमध्ये काय चाललंय याची भनक लागू नये म्हणून तो बहिणीला गप्प बसण्यास सांगतो आणि विचारतो, तू इथं कशी आलीस? त्यावर बहीण सांगते की मी शाळेत जात असताना एक कार तिच्याजवळ येऊन थांबली होती आणि त्या कारमधील माणसाने तिला शाळेपर्यंत सोडतो असं सांगितलं. त्याच्यावर विश्वास ठेवून ती कारमध्ये बसलेली होती. त्यानंतर त्या माणसाने तिला प्यायला ज्यूस दिलं होतं. ज्यूस पिल्यानंतर तिची शुद्ध हरपलेली होती.
त्याचवेळी त्या माणसाने तिला मेरठमधल्या कबाडी बाजारातल्या या वेश्यालयामध्ये विकलेलं होतं. आता साहिलला आपली बहीण सापडलेली होती, मात्र ती एका वेश्यालयात होती. साहिल आपल्या बहिणीला पोलिसांच्या मदतीशिवाय तिथून घेऊनच जाऊ शकत नव्हता. याचवेळी बहिणीला कुणाला काहीही सांगू नको असं सांगून तो तिथून निघतो आणि थेट जातो जवळच्या पोलीस ठाण्यात आणि तिथं जाऊन SHO Rashmi Chaudhari या महिला पोलीस अधिकाऱ्याला तो भेटतो आणि घडलेला संपूर्ण घटनाक्रम तो पोलिसांना सांगतो. यानंतर कायदेशीर बाबींची पूर्तता करून अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग दलाला पाचारण करण्यात येतं आणि त्यानंतर त्यांची आणि पोलिसांची एक टीम बनवली जाते आणि साध्या वेशात ते कबाडी बाजारातल्या त्या रेड लाईट एरियामध्ये रेड मारतात. साध्या वेशात पोलीस असल्यामुळे सुरुवातीला कोणालाही नेमकं काय चाललंय हे कळत नाही. पोलीस अनेक महिलांना या वेश्यालयातून मुक्त करतात. त्यासोबतच साहिल या तरुणाच्या बहिणीला देखील वेश्यालयाच्या जोकडातून मुक्त करून भावाच्या ताब्यात देण्यात येतं. सबीना असं या वेश्यालयातून मुक्त केलेल्या मुलीचं नाव असतं. त्यानंतर कित्येक वर्षानंतर तो भाऊ आपल्या बहिणीला घेऊन 24 परगणा जिल्ह्यातील आपल्या घरी पोचतो. इतक्या वर्षांनंतर मुलीला जिवंत पाहून सबीनाचे आई वडिलांच्या डोळ्यातून अगदी आनंदाश्रू वाहू लागतात आणि वेश्यालयाच्या नरकातून मुक्त होऊन सबीना ही मुलगी पुन्हा एकदा आपल्या आयुष्याला सुरुवात करते. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.